करवीर नगरी शिवसेनेच्या नव्या अध्यायाला सुरुवात. करवीर नगरी शिवसेना उपनेते, युवा सेना प्रमुख, संसदरत्न, लोकप्रिय खासदार डॉक्टर श्री श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते नव्याने उभारण्यात आलेल्या शिवसेना मध्यवर्ती संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीने खासदार डॉक्टर श्री श्रीकांत शिंदे साहेब यांचे कोल्हापूर शिवसेना जिल्हा प्रमुख श्री रवींद्र माने साहेब, कोल्हापूर शिवसेना जिल्हा प्रमुख श्री सुजित चव्हाण साहेब यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीची प्रतिमा भेट दिली. या कार्यक्रमास मंत्री आरोग्य विभाग तथा पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा श्री प्रकाश आबिटकर साहेब, लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील दादा माने, माजी खासदार श्री संजय मंडलिक साहेब, राज्य नियोजन मंडळ अध्यक्ष आमदार श्री राजू क्षीरसागर साहेब, करवीरचे आमदार श्री चंद्रदीप नरके साहेब, शिरोळचे आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, हातकणंगलेचे आमदार श्री अशोकराव माने बापू, माजी आमदार श्री सुजित मिणचेकर, माजी आमदार श्रीमती जयश्रीताई जाधव, कोल्हापूर ग्रामीण शिवसेना समन्वयक श्री सत्यजित कदम साहेब, तसेच उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, शिवसेना महिला आघाडी, युवा सेना पदाधिकारी व सर्व पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क, कोल्हापूर.
बरोबर, ओके.